नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवर सगळ्यांचं. आज आपण बनवणार आहोत दिवाळीचा सगळ्यात खास गोड पदार्थ, तो म्हणजे करंजी. तर तुम्ही पाहत आहात इथं मी बऱ्याच करंज्या करून घेतलेल्या आहेत. दिवाळी म्हटली की घराघरात सुगंध पसरवणारा फराळ आणि त्यात करंजीचा सुगंध सर्वांनाच मोहात पाडतो. कुरकुरीत पातळ आवरणात भरलेला नारळ साखर, खसखस, खोबरं, सुकामेवा आणि वेलदोड्याचा सुगंध हे सगळं एकत्र होतं आणि तयार होते आपली स्वादिष्ट करंजी. पूर्वीच्या काळी आई आणि आजीच्या हाताने केलेली करंजी ताटात लागली की सणाची खरी सुरुवात व्हायची. आजही तीच परंपरा पुढे चालू आहे. करंजी हा केवळ एक पदार्थ नव्हे तर घरातील सणाचा गोडवा आणि आपुलकीचं प्रतीक आहे. त्यामुळं करंजी खरंच खूप नाजूक आणि सुरेख, बघितल्यानंतरच खावीशी वाटते. करंजी हा केवळ एक पदार्थ नसून हा आपल्या संस्कृतीचा एक सुंदर वारसा आहे. प्रत्येक घरात बनणारी करंजी आपल्याला परंपरेशी जोडते आणि सणाचा आनंद द्विगुणित करते. आता या करंजी करतानाच्या काही दोन मी खास टिप्स तुम्हाला सांगते. करंजी तळताना ना गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे त्या फुगतात आणि नीट कुरकुरीत होतात. त्याचबरोबर आवरण आपण जे मळतो तर त्या आवरणामध्ये तुपाचं चांगलं मोहन द्यायचं, म्हणजे त्या करंजीला कुरकुरीत पुन्हा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने येतो. आता इथं तुम्ही बघत आहात मी किती छान पद्धतीनं करंज्या केलेल्या आहेत. तशा अगदी मी थोड्याशाच, अगदी नैवेद्यापुरत्या म्हणा, अगदी 25 ते 30 एवढ्याच करंज्या अगोदर करून घेतल्या, कारण मी फराळ आत्ता एकटी करत आहे आणि त्यामध्ये प्रत्येक गोष्ट करंजी करताना ना 3 ते 4 आपल्याला म्हणजे लोकं तरी म्हणजे महिला असू देत किंवा मुली, पण माझ्याकडे आता ते कोणीच नाही आहे, फक्त मी एकटी करत आहे. त्यामुळे मी अगोदर कणिक भिजवली करंजीची, त्याला थोडा वेळ भिजू दिलं. त्यानंतर मी सारण वगैरे केलेलं तर ते सगळं पानं वगैरे लाटून घेतली, सारण भरलं त्यामध्ये आणि नंतर मी तळायला घेतलेत करंजा. तुम्ही बघत आहात प्रत्येक करंजीला ना अशा टुमटुमीत फुगलेल्या तर आहेतच, पण त्याला विशिष्ट असे फोड आलेले आहेत आणि मला प्रचंड अशा फोड आलेल्या करंज्या खूप जास्त आवडतात आणि ताज्या करंज्या तर काय बघायलाच नको. असं बघता क्षणीच वाटतंय की कधी एकदा खाऊ आपण हे. आणि ना एक खास गोष्ट सांगू करंजीच्या बाबतीतली, हा पदार्थ म्हणजे कधी आपण जास्ती करत नाही, फक्त दिवाळीचा सण आला की माझ्याकडे तर हा पदार्थ दिवाळीच्या सणालाच होतो. मग आधेमध्ये इतर पदार्थ आपण बरेच फराळाचे करत असतो, पण करंजी हा एकमेव असा पदार्थ आहे की तो दिवाळीच्या सणामधला राणी पदार्थ म्हणायला खरंच काही हरकत नाही, कारण ती त्यावेळेसच करंजी होत असते. म्हणून या करंजीला दिवाळीच्या फराळामधली राणी असं सुद्धा आपण म्हणू शकतोय. हे बघा, अशा पद्धतीनं ना मी सारण भरपूर असं भरलंय.
छान असं देखणी दिसावी करंजी यासाठी आता हे म्हणजे कोरणं चिरणं जे आपण म्हणतो ना, तर त्यांनी हे छान कोरून घेते, म्हणजे करंजी अजून सुबक दिसते आणि तळल्यानंतर त्याला छान फोड आले की टुमटुमीत करंजी बघताना सुद्धा छान वाटते आणि ती बघितल्या क्षणी खावीशी वाटते. तर तुम्हाला दिसणारच आहे मी करंज्या कशा पद्धतीने सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. एकाने एका करंजीला फोड आलाय बघा, इतक्या सुंदर आणि सुबक अशा करंज्या झालेल्या आहेत ना की खूप छान. मला फोटो आणि व्हिडिओ शूट करतानाच एवढं भारी वाटत होतं. बघा ह्या बुट्टीमध्ये करंज्या किती सुरेख दिसत आहेत आणि इतक्या छान अशा भरलेल्या आहेत ना, आणि तो एक मंद सुगंध येतोय तळलेला, तो तरी असा अप्रतिम असा वाटतोय. कसा झालाय व्हिडिओ सांगा नक्की कमेंट करून. आणि तुम्ही म्हणाल हे काय, तर हा आहे करंजीच्या पिठातलाच ना एक चंद्र किंवा छोटीशी पुरी मी तळून घेते. कारण ना माझी आई आजी ज्यावेळी करंज्या करायच्या ना तर त्यावेळी हा एक म्हणजे एक पुरी किंवा त्यामध्ये थोडंसं सारण भरून तो चंद्र म्हणून तळायचा. म्हणजे नुसत्याच करंज्या कधीच करायच्या नाहीत, एक अशी टुमटुमीत भरलेली चंद्राकाराची पुरीसुद्धा तळायची. तर ही एक गोड आठवण मला ना ह्या करंज्या तळताना झाली. तर बघा ह्या अशा पद्धतीच्या करंज्या झालेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.